आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना शंभर टक्के समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पूर्वी कंपनीचा प्रतिनिधी महेश गाडेकर. आज आपण आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी बद्रीनाथ अ, भोजने या काकांच्या शेतामध्ये. तर त्यांनी आमच्या कंपनीचे ग्रो ग्रीन नाईन हे खत कांदा पिकासाठी वापरले होते. तर आज आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून त्याचे रिझल्ट त्यांना कसे वाटले. तर काका, तुमचं नाव नंबर सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव बद्रीनाथ सुखदेव भोजने, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकसष्ट सत्तावन्न, गाव विटा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
तर तुम्हाला काय वाटतं त्या खताबद्दल, कसं रिझल्ट आले, काय आले, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा ग्रो ग्रीन बद्दल.
मला आजपर्यंत आजपर्यंत ते ग्रो ग्रीन काही वापरलेलं नव्हतं, पण यावर्षी वापरलं, चांगला रिझल्ट वाटला. दोन टप्पे केले, एक तिकडचा टप्पा न वापरलं, त्याचं तण्याचा जवळपास दीडशे फरक वाटला.
हा, तुम्ही तुम्ही गेला दोन
एका बी गेला दोन गोण्या ग्रो ग्रीन आणि त्याच्यामध्ये एक दहा सव्वीस सव्वीसची होती.
हा, असं वापरलं होतं. तुम्हाला तुमच्या त्या न वापरलेलं कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये फरक वाटला?
चांगलाच फरक वाटला मला. त्याचं त्याच्यामध्ये म्हणजे त्या कांद्याचं आणि याचं कांद्याची हाईट हाईट चांगली वाटली, दांडा चांगला वाटू राहिला खाली पद्धतशीर आणि रोग रोगाला बळी नाही वाटलं.
काय फरक वाटला बरं तुम्हाला त्याच्यात? हा, आणि रोगाला बळी नाही पडले, दांडा वगैरे साईज भारी झालेली आहे की.
दांडा दांडा वगैरे साईज चांगली झाली, म्हणजे आता शिकते पस्तीस आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपले बद्री काका यांनी ग्रोग्रीन नाईन एक बिघ्यासाठी दोन गोण्या वापरल्या होत्या व त्यांचे अजून बी कांदे त्याला वापरलेले नाही. त्यांनी रिझल्टसाठी फक्त दोन गोण्या घेतल्या होत्या. तर त्यांना रिझल्ट एकदम अतिशय उत्तम आलेला आहे. तर त्यांच्या कांद्याची साईज, दांडा वापरलेला कांद्याचा एकदम भारी झालेला आहे व ग्रीनरी भारी झालेली. आणि अजून त्यांनी फवारणी पण घेतलेली नाही. तुम्ही बघू शकता कांद्याचा पंजा वगैरे साईज बघू शकता तुम्ही.
तसं तसं हा चांगलं पंजाबींच्या पद्धतशीर चांगलं आहे.
चला, तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
माझं असं मत आहे बा, शेतकरी मित्रांनी एक वेळेस तरी वापरून पाहावा आणि त्यांचा अनुभव घ्यावा.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.